सब अपनी अपनी सबका चला रहे, उसमें बर्बाद कौन होएगा? हमारे जैसे गरीब।
बरोबर.
हम लोग झाड़ू कचरे का काम करते भाई, हमने एक एक रुपया जोड़ कर आज हमारा घर खड़ा करे और आज तोड़ने के लिए जब सुनते ना तो हमारी पूरी आत्मा रोती है.
बरोबर. कितने लोग हैं आपके घर पे?
मैं हम लोग छह जन थे, दो लड़की की शादी करी, अभी चार है, दो लड़के दो हम.
की तुमचा म्हणजे तू स्वतःला शहाणा समजतोय, को- कशावरून तो बोलतो?
म्हणजे धमकी देतो तुम्हाला?
हा, तो धमकी देतोय आम्हाला. कशावरून आम्हाला धमकी देतोस? कोर्टात तू उभा राहिलास मग पूर्ण केस करूनच घ्यायची. दरड कोसळली, काय कोसळलं? सरकार तिथे धावत जातो. मग सरकार आमच्या जीवावर का उठलाय आता? सरकारने यावं इथे, जे आहे काय ते निर्णय करावा, साईडला आम्हाला कुठेतरी घर द्यावं, नंतरही तोडून त्यांनी जे काय करायचं ते करावं.
शिलाई मशीन देते, सर्व देते. मग आज आम्ही या सत्तर बायकाच्या घरकाम करून आम्ही आमचं घर चालवतोय. मग त्यांच्या जीवावर शासन का उठलंय?
सर्व लोक घाबरलेले आहेत, सर्व लोक काम धंदा सोडून बसले. एखाद्याच्या नोकरी जाईल, कामाला गेल्याने त्याचा रोजगार जातो, यांचा उदरनिर्वाह चालणार कशावरून? हातावर पोट चालतो, हातावर त्यांचा रोजगार चालतो. आ, इथं कुठलेही मोठे श्रीमंत लोक नाही आहे, सर्व गरीब लोक आहेत. किंवा तुम्ही तरी स्वतः येऊन इथं लक्ष घालावा आणि इथं प्रशासन काय करते त्या प्रशासनाला जाब द्या आणि त्याचा जाब विचारा आणि आम्हाला कुठेतरी न्याय मिळवून द्या, एवढी मी आजच्या सरकारला शिंदे साहेबांना विनंती करतो.
Top ten Maharashtra news चॅनलमधून मी दीपक कोटेकर आणि यावेळेला मी उपस्थित आहे नालासोपारा पूर्वेच्या आचेले रोडवरती. गेल्या काही दिवसांपासून Vasai Virar शहरामध्ये जी अनधिकृत बांधकामं आहेत ती जमीनदोस्त करण्याचं काम संपूर्ण ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. या जमिनी ज्या आहेत त्या कुठेतरी सरकारी जमिनीवरती आहेत, मग ती रेल्वेची जागा असेल, महाराष्ट्र शासनाची जागा असेल, असाच काहीसा प्रकार या आचोले रोडमध्ये घडलेला आहे. माझ्या पाठीमागे ही Saikrupa अपार्टमेंट आहे. ऐंशी घरं आहेत या ठिकाणी आणि ही घरं आता बेघर होणार आहेत. या ऐंशी परिवारांना आता रस्त्यावर येण्याची पाळी आलेली आहे. कोणामुळे? तर Vasai Virar शहर महानगरपालिका आणि तहसीलदारांमुळे. कारण ज्या वेळेला या इमारती बनत होती त्यावेळेला ही लोकं झोपली होती का? जाणून घेऊया. इथली जनता आहे त्रस्त झालेली आहे. माझी आपका नाम बताइए.
मेरा सुनीता सदाशिव भगवान है.
अभी आपको नोटिस दी गई है, क्या हालात है आपकी, आपके घर की क्या हालात है?
हमारी हालात ऐसी हो रही है कि हमारे लिए अगर कोई अभी आके खड़ा हो जाए ना तो हमारे लिए भगवान है वो. अगर हमारा घर बचा ले, सब अपनी अपनी सबका चला रहे, उसमें बर्बाद कौन होएगा? हमारे जैसे गरीब.
बराबर है, बराबर है.
हम लोग झाड़ू कचरे का काम करते भाई, हमने एक एक रुपया जोड़ कर आज हमारा घर खड़ा करे और आज तोड़ने के लिए जब सुनते ना तो हमारी पूरी आत्मा रोती है.
कितने लोग हैं आपके घर पे?
मैं हम लोग छह जन थे, दो लड़की की शादी करी, अभी चार है, दो लड़के दो हम लोग.
प्रशासन से क्या कहना चाहेंगे आप?
बस प्रशासन ही गलत है ना. जब ये बिल्डिंग बन रही थी, सब बनता है तो तुम जब क्यों नहीं आते? आज हम घर पट्टी भर दिए.
यहाँ के या, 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 यहाँ के नगर सेवक वगैरह आपको देखने आए थे क्या?
नगर सेवक का तो नहीं कोई आया है अभी तक, तो कोई नहीं आया है.
नहीं, कोई आए नहीं. आप आपकी लड़ाई खुद लड़ रहे हैं.
हाँ, हम खुद ही पागल हो रहे और खुद ही लड़ रहे, हकीकत में कोई नहीं हमारे साथ में भी.
तो आप झाडू झाडू का काम करती है?
हाँ, झाड़ू वीणा डायनेस्टिक में काम करते झाड़ू।
म्हणजे बघा, झाडू म्हणजे कचरा वेचून या लोकांनी घर खरेदी केलेलं आहे. ताई, तुमचं घर पण याच्यात आहे. काय नाव आहे तुमचं?
हा आहे. माझं स्नेहा वाघमारे.
काय आज काय परिस्थिती आहे तुमची?
आमची परिस्थिती म्हणजे आमचं खाणं पिणं सगळं, आम्हाला झोप पण लागत नाही आहे. दिवस रात्र आम्ही त्याच गोष्टी, आम्ही इकडे धाव तिकडे धाव, आमच्याने जेवढा प्रयत्न होते ते आम्ही करतो, पण बिल्डर आमच्याकडे एकदा पण आलेला नाही. दीड वर्ष झाली ना नोटीस येते, मग त्यांनी आमच्या कानावर सर्व ह्या त्यांनी गोष्टी करायला पाहिजे. त्यांनी आम्ही त्याच्याकडनं घर घेतले ना, मग ह्या गोष्टी त्यांनी बघितल्या पाहिजे होत्या.
बरोबर.
तो सारखा फक्त आम्हाला पैसे द्या. जेव्हा त्याने त्याला आम्ही बोललो की आम्हाला एवढे एवढे राजू जाधव, जेव्हा त्याला आम्ही सांगितलं की आम्हाला तू ह्याचे पेपर दे, जागेचे बॉन्ड पेपरवर लिहून दे की असा प्रॉब्लेम झाला तर मी तुम्हाला दुसरीकडे घर देईल, बिल्डर काही बोल बोलला नाही त्या विषयावर.
बिल्डरचं नाव काय? हा,
त्याच्यानंतर माझ्या माझ्या मिस्टरांकडे पण भरपूर त्यांनी भांडणं केली. त्याला सांगितलं याच्यापुढे माझ्याकडे आम्ही जाणार कुठे, तुझ्याकडे जाणार ना, आमचे पैसे तू खाल्लेस.
बरोबर आहे.
नंतर नंतर बोलतोय ते की तुमचं म्हणजे तू स्वतःला शाणा समजतोय, कशावरून तो बोलतोय?
म्हणजे जी धमकी देतो तुम्हाला तो.
हा, तो धमकी देतोय आम्हाला. कशावरून आम्हाला धमकी देतोस? कोर्टात तू उभा राहिलास मग पूर्ण केस करूनच घ्यायची. नंतर जे काय आम्हाला तू आम्ही तू आम्हाला तू दिलायस ना, मग तू आमचं सॉल्व कर जे पण काय करायचं आहे ते. आता का तू आमच्याबरोबर उभा नाही आहेस? तू का साईडला उभा आहेस? पुढे येऊन उभा राहा, आमच्या बरोबर लढ, आमच्या बरोबर उभा राहा.
राज्याच्या मुख्यमंत्र्यांना काय सांगणार? कारण आता मुख्यमंत्री सामान्य माणसांचा मुख्यमंत्र्याला काय सांगाल तुम्ही?
आम्हाला बिल्डरनी पण फसवलंय, आम्हाला शासनाने पण फसवलंय. बिल्डरनी आम्हाला क्लिअर करून दिलेलं, जागा पूर्ण क्लिअर आहे, तुम्ही टेन्शन घेऊ नका, काय झालं तर मी बघतोय. तेव्हा आम्हाला सांगितलेलं काही काय बिंदास तुम्ही घरं घ्या. आम्ही जेवढे आमचे दागिने विकले, आमचं सर्व काय होतं, आमच्याकडे काहीच नाही आहे. आमचे खायचे पण वांदे आहेत. आम्ही लोन काढला, लोनचे हप्ते पाच वर्ष फेडले, त्याच्यामध्ये आमचे किती गेले त्याचा विचार कोण करणार?
एकी एकीकडे आपण जर पाहिलं तर मोदी सरकार सगळ्यांना घर देत आहे आणि इथलं महाराष्ट्र सरकार.
घर देतोय, एखादी ऐका एखादी दरड कोसळली, काय कोसळलं, सरकार तिथे धावत जातो. सरकार आमच्या जीवावर का उठलाय आता? सरकारने यावं इथे, जे आहे काय ते निर्णय करावं, साईडला आम्हाला कुठेतरी घर द्यावं, नंतर ही तोडून त्यांनी जे काय करायचं ते करावं. सरकारने आम्हाला कुठेतरी घर द्यावं.
ताई, तुमचं नाव काय?
माझं नाव गायत्री लाड आहे. आज ही आम्ही वीस वर्ष इकडे राहतोय. आता असं म्हणतात की ही जागा शासनाची झाली आहे. मग शासनाची झाली आहे, मग शासन लोकांना घरं देत आहे, बायकांना स-, चुला देतोय, शिलाई मशीन देतोय, सर्व देतोय. मग आज आम्ही या सत्तर बायकाच्या घरकाम करून आम्ही आमचं घर चालवतोय, मग त्यांच्या जीवावर शासन का उठलंय? मी एकनाथ शिंदे सरांना सांगेन की प्लीज तुम्ही आमची हेल्प करा. हे जे कोण आहेत मधले त्यांना तुम्ही त्यांच्यावर कडक कारवाई करा. आज आम्हाला तुमची गरज आहे. आज आमच्या इथे पाठीशी कोण जो उभा राहील ना त्याच्या पाठीशी आम्ही उभे राहणार आहोत.
नाही, बरोबर आहे. आज ही वेळ आहे, संकटात आहेत, साहजिकच आहे. या संकटात त्यांना जो साथ देईल त्यांच्यासोबत ते राहतील. ताई, तुमचं नाव काय?
चला सर्वांनी पुढे या, सर्वांनी बोला.
रुफीना, रुफीना मुल्ला.
अ, दो जन ने यहाँ पे कंप्लेंट की है, उसके वजह से ये बखेड़ा खड़ा हुआ है.
हाँ, मैं क्या बोलती, कंप्लेंट किया है ना, वो है किधर पहला?
हाँ,
वो क्यों भागा? अगर वो सच्चा है ना तो उसने आगे रहना चाहिए था ना इधर, तो भागा क्यों वो?
अगर वो अभी आएगा तो आप क्या करेंगे?
आएगा तो उसको पूछेंगे कि इतने साल के सोए रहा था, किधर था तू, जब भी क्यों नहीं कार्रवाई किया? यही उसको पूछेंगे हम लोग.
अभी आगे की क्या भूमिका है आपकी?
हम लोग को यही हम लोग को क्या बोलना है कि जो भी सिचुएशन है ना, उसमें से हम लोग को कोई भी बाहर निकाले, बस इतना हम लोग को बहुत टेंशन है. सब लोग इधर घर काम करते हैं, कोई किधर छोटे छोटे काम में लगे है, सब ने अपना अपना कैसा कैसा कैसे गुजारा किए ले. तो अभी ये टूटेगा तो हम लोग किधर जाएंगे? तो हम लोग को कुछ तो भी ये करो.
आपल्यासोबत काही या ठिकाणची पुरुष मंडळी देखील आहे. दादा, खूप चांगली भूमिका तुम्ही घेतली आहेत. जर बुलडोजर आला उद्या तोडायला, आजची तुम्हाला डेडलाईन आहे, आज तुम्हाला घरं खाली करायला सांगितलेत, उद्या महानगरपालिका आणि तहसीलदार आणि पोलीस एकत्र असणार, मग तुमची भूमिका काय असणार आहे तेव्हा?
किती जरी झाला आम्ही त्याचा विरोध करणार आहोत. या बिल्डिंगमध्ये सर्व गरीब लोक आहेत, जवळजवळ पाचशे लोक राहत आहेत, सेवन्टी नाईन घरं आहेत. हे लोक जाणार कुठं हा प्रश्न महत्त्वाचा निर्माण झाला आहे. आज बी जे पीची सरकार आहे, त्या सरकारमध्ये शिंदेची सरकार बसलेली आहे आणि देशाचे पंतप्रधान बोलत आहेत एक भी गरीब घर नहीं बचेगा, एक गरीब नहीं रहेगा, हम सबको घर देंगे. आम्ही लोकांनी कर्ज काढून घर घेतलं, आमचंच घर तोडलं जातो. आज ही सरकार कुठे आहे? आज ते घोषणा करणारे पंतप्रधान कुठे आहेत? प्रशासन आली, आम्ही प्रशासनाचा विरोध करणार. बुलडोजर आला, आम्ही खालती झोपणार, आमच्या अंगावर न जावं बोलणार, आम्ही मरायला तयार आहोत, पण बिल्डर बिल्डिंगला आम्ही धक्का लागून देणार नाही. अहो धक्का लागल्यानंतर बिल्डिंग तोडली, आम्ही लोक जाणार कुठं? तुम्ही नोटीस देता, प्रशासनाने नोटीस नोटीस दाखवली, त्या नोटीसमध्ये कुठेही असा उल्लेख केलेला नाही आहे की या दिनांक तारखेला आपण सर्व घरातले सामान काढून घर रिकामी करा, असा कुठेही त्यांचा आदेश नाही आहे. त्यांचा आदेश काय आहे, दिनांक आठ तारखेला आपला हायकोर्टाचा आदेशनुसार ही बिल्डिंग तोडण्यात येणार आहे. म्हणजे एक प्रकारे आम्हाला धमकी दिली की नाही? हे धमकी देण्याचे काम कर करण्यासाठी तुम्ही लोक प्रशासन म्हणजे इकडे बसलेले आहेत, तुम्हाला गद्दी दिलेली, बसायला खुर्ची दिली, कोणी दिली? आम्ही सर्वसामान्य लोकांनी तुम्हाला दिलेली आहे. याचा भान राखून आमच्यावरती दया करवा करावी आणि स्टे ऑर्डर आणण्यासाठी आम्हाला कुठच्याही प्रकारे वेळ न देता पाच दिवसाच्या कालावधीमध्ये नोटीस चिटकून आणि आज आठ तारखेच्या दिनांकच्या रोजी तोडायला येणार म्हणून आज सर्व लोक घाबरलेले आहेत. सर्व लोक कामधंदा सोडून बसले. एखाद्याच्या नोकरी जाईल, कामाला गेल्याने त्याचा रोजगार जातो, यांचा उदरनिर्वाह चालणार कशावरून? हातावर पोट चालतो, हातावर त्यांचा रोजगार चालतो. आ, इथं कुठलेही मोठे श्रीमंत लोक नाही आहे, सर्व गरीब लोक आहेत, सर्वांनी कामधंदे सोडून बसलेले आहेत. आज त्यांची नोकरी जर गेली त्याला जबाबदार कोण राहणार? बिल्डिंग तोडली, बिल्डिंग जबाबदार कोण?
एकनाथ शिंदेला काय संदेश द्याल?
एकनाथ शिंदे साहेबांना हे बोलणार, ही घटना जवळजवळ तीन दिवसापासून हे आपल्यासारखे मान्यवर मीडियावाले कव्हर करतायत. हे बातमी बघून तुमचे एखादे पदाधिकारी किंवा तुम्ही तरी स्वतः येऊन इथं लक्ष घालावा आणि इथं प्रशासन काय करते त्या प्रशासनाला जाब द्या आणि त्याचा जाब विचारा आणि आम्हाला कुठेतरी न्याय मिळवून द्या, एवढी मी आजच्या सरकारला शिंदे साहेबांना विनंती करतो.
खरं आहे, एकंदरीत जर पाहिलं तर परिस्थिती एकदम नाजूक आहे. लवकरच या घरां या लोकांच्या घरांची जी छत आहे ती जाण्याची शक्यता आहे. ज्या वेळेला ही घरं बनत होती त्यावेळेला Vasai Virar शहर महानगरपालिकेचे अधिकारी पैसे घेण्यामध्ये लिप्त होते, बिल्डरांकडनं पैसे घेतले, अशा प्रकारच्या इमारती उभ्या केल्या, शहराला संकटात टाकलं आणि आज शहरावरती दुहेरी संकट आणलं ते म्हणजे यांना नोटीस पाठवून. जर तुम्हाला कारवाईच करायची असेल तर त्या बिल्डरांवरती कारवाई करा ज्यांनी यांना घरं विकली, त्या प्रशासकांवरती कारवाई करा ज्यांनी त्यावेळेला सगळं काही पाहत असताना इमारती तोडण्याचे आदेश दिले नाहीत. नुकसान कोणाचं आहे तर नुकसान या सामान्य लोकांचं आहे. असं असताना राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आपल्याला ही लोकं निवेदन करतायत की लवकरच यांची घरं वाचली पाहिजेत, तरच तुम्ही सामान्यांचे मुख्यमंत्री आहेत असं म्हटलं जाईल. Top ten Maharashtra news, Vasai Virar.